नमस्कार मित्रांनो, मी पृथ्वीराज ॲग्रो फार्ममध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. हा पहा माझा पोल्ट्री फार्म. तुम्ही पाहू शकता, साडेतीन हजार कोंबड्याचा हा माझा फार्म आहे व आज तारीख दोन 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 हजार पंचवीस. आता सध्या ऊन पडायला चालू झाले आहे व त्यामुळे टेम्परेचर सध्या वाढलं आहे. पहा, माझ्या शेड भोवताली मी कशा प्रकारचे झाडाची ताटी लावून घेतले आहे, जेणेकरून कोंबड्यांना थोडा गार गारवा निर्माण होईल. बाकी दोन्ही बाजूंनी बी मी झाडं लावले आहेत. हे माझ्या साडेतीन हजार कोंबड्या आहेत, पाहू शकता. व त्यांना पाण्याचे व खाद्याचे मुबलक प्रमाणामध्ये भांडेही उपलब्ध करून दिले आहेत मी, जेणेकरून पाणी खाद्य कोंबड्यांना कधीही कमी पडणार नाही याची पुरेपूर दक्षता घेतली आहे. पहा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा. अशीच नवीन नवीन माहिती तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहण्यासाठी मिळेल व कोंबड्याविषयी कुठलीही माहिती पाहिजे असेल तर मला कॉन्टॅक्ट करू शकता. खाद्य, औषधं तसेच भांडी हे सर्व आमच्याकडे उपलब्ध आहेत. धन्यवाद.